Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. खडक पोलीस स्टेशनच्या हद्दीत वाढत्या वाहन चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र गायकवाड व पोलीस निरीक्षक संपतराव राऊत यांनी तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना सूचना दिल्या. त्याप्रमाणे तपास पथकातील प्रभारी अधिकारी प्रल्हाद डोंगळे व तपास पथकातील स्टाफ पोलीस हवालदार दुडम, ठवरे, तळेकर, पोलीस शिपाई भोसले, वाबळे, बडदे, चव्हाण, ढावरे, इरफान नदाफ, कुडले, नदाफ हे खडक पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार हर्षल दुडम व पोलीस अंमलदार प्रमोद भोसले, पोलीस अंमलदार अक्षयकुमार वाबळे यांनी त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळवली की साधारण दोन दिवसांपूर्वी राष्ट्रभूषण चौक, खेडेकर ऑफिस येथील केक अँड जॉय शॉप दुकानासमोरील रोडवरून बजाज पल्सर एम एच बारा जी एच एक्क्याण्णव अठ्ठ्याहत्तर ही गाडी चोरणारा इसम हा भांडेआळी, रविवार पेठ इथे थांबलाय, अशी खात्रीशीर बातमी प्राप्त झाली. तशी लागलीच सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक, खडक पोलीस स्टेशन यांना कळवली. तेव्हा त्यांनी सदरच्या इसमास ताब्यात घेण्याबाबत मौखिक आदेश दिल्याने तपास पथकातील पोलीस स्टाफ हे खाजगी वाहनाने सदर ठिकाणी गेले असता बातमीतील इसम व बजाज पल्सर एम एच बारा जी एच एक्क्याण्णव अठ्ठ्याहत्तर गाडी मिळून आली. सदर इसमास ताब्यात घेऊन त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्यानं त्याचं नाव व पत्ता गोवर्धन प्रसाद ललवा साहू, वयवर्ष पस्तीस, राहणार सर्वे नंबर एकशे वीस, किशिंकिंदा नगर, पौंड रोड, दत्त मंदिरजवळ, कोथरूड, पुणे, मूळ राहणार मुक्काम भोडसा, पोस्ट कवडिया, तालुका चांदिया, जिल्हा उमरिया, मध्य प्रदेश असे असल्याचे सांगितले. त्याच्या ताब्यातील बजाज पल्सर गाडीच्या मालकाबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता तो गाडीच्या मालकाबाबत विसंगत माहिती देऊ लागला. तेव्हा त्याला विश्वासात घेऊन त्याच्या ताब्यातील गाडीबाबत विचारपूस केली असता त्याने सांगितले की राष्ट्रभूषण चौक, खेडेकर ऑफिस येथील केक अँड जॉय शॉप दुकानासमोरील रोडवरून पुणे येथून चोरली असल्याची कबुली दिल्याने त्यास सदर गुन्ह्यामध्ये अटक करून तपास पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डोंगळे यांनी तपास पथकाच्या सहाय्याने अधिक तपास करता त्यांच्याकडून चोरीच्या दोन लाख पस्तीस हजार रुपये किमतीच्या सात मोटरसायकल जप्त केल्या असून सध्या खडक पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे उघडकीस आणले असून इतर गुन्हे उघड करण्याचं काम सुरू आहे. सदरची कारवाई अमितेश कुमार, पोलीस आयुक्त प्रवीण पाटील, पोलीस सह आयुक्त प्रवीण पाटील, अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग संदीप सिंह गिल, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक यांच्या मार्गदर्शनाखाली रवींद्र गायकवाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, खडक पोलीस स्टेशन, संपतराव राऊत, पोलीस निरीक्षक गुन्हे, प्रल्हाद डोंगरे, पोलीस उपनिरीक्षक, अजिज बेग, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस अंमलदार हर्षल दुडम, किरण ठवरे, संदीप तळेकर, प्रमोद भोसले, अक्षयकुमार वाबळे, आशिष चव्हाण, इरफान नदाफ, लखन ढावरे, रफिक नदाफ, प्रशांत बर्दे, सागर कुडले, नितीन जाधव, तुळशीराम टेंभुर्णे, महेश जाधव यांच्या पथकाने केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.